Audio Jungle.
सर्व मतदानाची जी प्रक्रिया आहे, ई व्ही एम मशीनचं प्रिपरेशनपासून ई व्ही एम मशीनचं ट्रान्सपोर्टेशन असेल, मतमोजणी असेल, प्रत्येक प्रक्रियेच्या दरम्यान सर्व उमेदवारांना, उमेदवारांच्या प्रतिनिधींना सर्व माहिती आपण दिलेली होती. आणि मतमोजणी असेल किंवा ई व्ही एमचं प्रिपरेशन असेल, मतदार यादी तयार करणं असेल, सर्व प्रक्रिया पारदर्शकपणे आपली पार पडली. दोनशे पंच्याहत्तर करवीरच्या अनुषंगाने सोशल मीडियामध्ये काही चुकीचे मेसेजेस फिरत होते, तर दोनशे पंच्याहत्तर करवीरच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी याबद्दल प्रेस नोटद्वारे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. जी माहिती आम्ही मतदानाच्या दिवशी मतदानाच्या संख्येच्या बा बाबत दिलेली होती, त्या पद्धतीने प्रत्येक टप्प्यावरती मतमोजणी होऊन दोनशे पंच्याहत्तर करवीरची सुद्धा मतमोजणी पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने झाली आणि याबाबत सर्व उमेदवारांना याबाबतची माहिती देण्यात आलेली होती. कोणत्याही उमेदवाराचा याबाबत मतमोजणीबाबत आक्षेप नव्हता, परंतु काल काही चुकीची चुकीच्या माहितीवरती आणि चुकीची माहिती एका कागदावरती लिहून जी काही चुकीची माहिती स्प्रेड करण्यात आलेली होती त्याचा खुलासा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि तो उमेदवारांनीसुद्धा त्या खुलासाबाबत पॉझिटिव्हली त्यांचा रिमार्क दिला. आणि ई व्ही एमच्या बाबतीत किंवा कोणत्याही बाबतीत कोणत्याही प्रकारची तक्रार न येता आणि तु किरकोळ घटना घड सोडता कोणत्याही प्रकारचा शांततेला उपद्रव होईल अशी घटना न घडता ही आपली पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. ते सांगता मतदारसंघातील वेगवेगळ्या ठिकाणी मतमोजणी झाली आणि ह्या मागच्या सव्वा महिन्याच्या कालावधीमध्ये निवडणुकीची सर्व प्रक्रिया आणि मतदानाची सर्व प्रक्रिया ही शांततेमध्ये पारदर्शक पद्धतीने आणि नियमानुसार पार पडलेली आहे. या सर्व प्रक्रियेमध्ये आमचे बी एल ओनपासून, पोलीस कॉन्स्टेबलपासून, ग्रामसेवक तलाठी त्यांच्यापासून निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, सर्व नोडल अधिकारी सर्वांनी या सर्व प्रोसेसमध्ये जवळपास तीस हजारपेक्षा जास्त कर्मचारी अधिकाऱ्यांनी या सव्वा महिन्यामध्ये कष्ट घेतले. त्यामुळे अचूकरित्या आणि पारदर्शक पद्धतीने निवडणूक प्रक्रिया आपल्याला राबवण्यात आली राबवता आली. त्याबद्दल या सर्व कर्मचाऱ्यांचं, अधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि जिल्ह्यामध्ये शहात्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के एवढं आपलं मतदान झालं. त्यामुळे मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपण राज्यामध्ये पहिल्या क्रमांकावरती राहिलो. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व मतदारांचं सुद्धा मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग दर्शवून आपल्या जिल्ह्याचं नाव आहे ते एका उंचीवरती नेलं. आणि त्यासोबतच सर्व राजकीय पक्ष, सर्व उमेदवारांनी आम्ही दिलेल्या सूचनांचं पालन करून शांततापूर्ण वातावरणात निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो. आणि ही प्रक्रिया एक जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने राबवता आली, यासाठी सर्व कोल्हापूरकरांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व कोल्हापूर सहकार्यांचं सर्व कोल्हापूरकरांचं आभार व्यक्त करतो.
सर, ई व्ही एमविषयी शंका उपस्थित केली जाते, तुम्ही काय सांगता?
ठीक आहे, आत्ता आत्ता मी सगळं एक्सप्लेन केले.